6 महिन्याच्या केलेल्या आपल्या कामाचा पगार मिळालाच पाहिजे. राहणीमान भत्ता मागील थकबाकी सकट मिळालाच पाहिजे. राहणीमान भत्ता मागील थकबाकी सकट मिळालाच पाहिजे. राहणीमान भत्ता मागील थकबाकी सकट मिळालाच पाहिजे. भविष्य निर्वाह निधीचा हिशेब झालाच पाहिजे. भविष्य निर्वाह निधीचा हिशेब झालाच पाहिजे. मावळ तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा विजय असो. कर्मचाऱ्यांना चतुर्थ वर्गाची वेतन श्रेणी मिळालीच पाहिजे. कर्मचाऱ्यांना चतुर्थ वर्गाची वेतन श्रेणी मिळालीच पाहिजे. कर्मचाऱ्यांना चतुर्थ वर्गाची वेतन श्रेणी मिळालीच पाहिजे. यावलकर कमिटीच्या शिफारसींची अंमलबजावणी झालीच पाहिजे. यावलकर कमिटीच्या शिफारसींची अंमलबजावणी झालीच पाहिजे. वसुलीची जाचक अट रद्द झालीच पाहिजे. वसुलीची जाचक अट रद्द झालीच पाहिजे. वसुलीची जाचक अट रद्द झालीच पाहिजे. मावळ तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा विजय असो. मावळ तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या शंखध्वनी आंदोलनाचा विजय असो. मावळ तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या शंखध्वनी आंदोलनाचा विजय असो. हम सब एक है.
कोणीतरी एकाने नाही हे करा. सगळे आता जे बोलले ना तुम्ही ते सगळे माहिती एकाने कुणीतरी द्या. ज्या ज्या तुमच्या मागण्या आहेत ना त्या मागण्या एकाने कुणीतरी क्लिअर करा सगळं.
मागण्या फक्त कसं आहे आता 6 महिने झाले.
6 महिन्याला आमच्या कामगारांचे पगार नाहीये.
मग या ना, ते क्लिअर कट करा, क्लिअर करा ते या पुढं.
माझं नाव मुबारक अब्दुल मुला, मी ग्रामपंचायत उर्शाचा कार्याध्यक्ष आहे.
नाही, जोरात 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 आवाज.
माझं नाव मुबारक अब्दुल मुला, मी उर्शे ग्रामपंचायतचा मावळ तालुक्याचा मी कार्याध्यक्ष म्हणून या नात्याने तो पंचायत समितीपाशी आंदोलनासाठी आम्ही इथं आमचे अध्यक्ष, आमचे जे गोने साहेब, आम्ही सगळे मिळून, आमचे सहकारी, आमचे सगळे मिळून आम्ही इथं काम करायला आलो आहे. आंदोलन आमच्या 6 महिने म्हणजे आमच्या कामगारांना पगार नाही व गणपती व गौराई गणपती सण आला असल्यामुळे आम्ही आमच्या पगारासाठी आम्ही इथं मान्य करायला आलो आहे. आणि आमच्या कामगाराला पगार मिळावा, कोणाचे दवाखाना असतात, कोणाचे का हे असतात, त्यामुळे इथं आम्ही पंचायत समितीला आंदोलन करायचं आम्ही ठरवलं आहे.
सगळे उर्समधले एकत्र आहे.
नाही नाही, तो हेरगावचे कामगाराला पगार नाही मिळाल्यामुळे 6 महिने.
वेहेरगावचं. किती? 6 महिन्यापासून पेमेंट नाही.
6 महिन्यामध्ये दहा कर्मचाऱ्यांना.
6 महिन्यापासून 10 कर्मचाऱ्यांना पगार.
ग्रामसेवक
वा आंबेकर आंबेकर आंबेकर.
आंबेकर. पण त्यांनी काय ते काय कारवाई नाही केली काय?
त्यांनी सांगितलं की करा म्हणून तुम्ही.
त्यांनी सांगितलं.
हो, त्यांनी सांगितलं करा म्हणून.
बरोबर ना?
ते म्हटले आम्ही आमच्या पद्धतीने सगळं केलेलं आहे, पण आमचा काही आता आम्हाला हे झालेलं नाहीये.
हां,
तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे काही करता येईल ते तुम्ही आता करा.
तुम्ही काय निवेदन वगैरे दिलंय का?
सगळं दिलेलं आहे.
हो हो, निवेदन सगळं दिलं आम्ही त्यांना.
13 तारखेला निवेदन दिलेलं आहे आम्ही.
13 तारखेला.
हा,
हो, काही
मग अजून त्याच्यावरती काही कारवाई झाली
काही नाही, काही नाही, त्याचं काही नाही,
उत्तरच मिळालं नाही आम्हाला.
नाही.
त्याचं उत्तरच भेटलं नाही आम्हाला.
मग काय अपेक्षा काय तुमच्या अजून?
तर आमची अपेक्षा अशी आहे की
जोपर्यंत आमचे पगार मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून पंचायत समिती हटणार नाही आम्ही.
आणि आज आम्हाला लेखी स्वरूपात उत्तर मिळालं पाहिजे.
जोवर ते आम्हाला लेखी देत नाही, जोवर पण आम्हाला ते येत नाही, इथून परत आम्ही पंचायत समितीतून आम्ही हलणार नाही.
तोंडी स्वरूपात उत्तर नको आहे आम्हाला.
आम्ही ठाम पंचायत समितीपासून बसून राहणार आहे.
तुमचं काय नाव साहेब?
मी राजेंद्र नारायण कांबळे, मावळ तालुका ग्रामपंचायत कर्मचारी संघटना अध्यक्ष.
बोला, काय काय?
आता यांना आपण मला वाटतं काहीतरी 13 तारखेला निवेदन दिलेलं होतं.
13 तारखेला
अच्छा.
13 तारखेला निवेदन देऊन म्हणजे संबंधित पोलीस स्टेशनलाही निवेदन दिलं, पंचायत समितीला दिलं की बाबा आम्ही येत्या 16 तारखेपासून काम बंद आंदोलन करणार आहे, तर कमीत कमी या कर्मचाऱ्यांचा काय असेल तो प्रश्न तुम्ही मार्गाला लावा. पण कुणी त्याच्यावर काही लक्ष दिलं नाही, कारण कर्मचारी म्हटलं की त्यांना तो असाच वाटतो आणि जास्त करून कर्मचाऱ्यावर कुणी लक्ष देत नाही. आज सणासुदीचे दिवस आलेले आहेत, आज घरात काय काय लागतंय काय काय नाही लागत हे कुणाला सांगायला नाही लागत. जसं तुमचा गावचा गाडा चालायला लागतो तसा घरातला पण गाडा चालवायला लागतो ना. जर आज तुम्ही 6-6 महिने लोकांना पेमेंट जर देत नसेल तर त्यांनी घर चालवायचं कसं, घरातला उदरनिर्वाह चालवायचा कसा, मुलांना शिक्षण आहे, हा गाड्यांना पेट्रोल आहे, तुम्ही सांगता हे करा ते करा. हा आज आता 3 दिवस झालं गावाला पाणी नाही, तर त्या गावांना समजायला लागलं की बाबा आता पाणी नाही गावामध्ये, तर काय करायचं. म्हणजे आमचे कर्मचारी त्यांच्या घरामध्ये 6-6 महिने चूल नसेल पेटत, तर मग त्या लोकांनी काय करायचं, याची दक्षता कुणी घ्यायची. त्या मागणीसाठी आज पंचायती समोर पंचायत समिती मावळ पुढे आम्ही बोंबाबोंब आंदोलन चालू ठेवलेलं आहे आणि ते चालू राहणार.
बाबा बाबा, तुमचं नाव काय बाबा?
सुभाष वसंत गायकवाड.
या पुढं.
सुभाष वसंत गायकवाड, राहणार कोंडे, मावळ तालुका ग्रामपंचायत कर्मचारी संघटना सल्लागार.
काय कशासाठी आले तुम्ही? मागणी काय मागणी तुमची?
हेच वेहेरगाव ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना पेमेंट मिळत नाही म्हणून 6 महिने.
तुम्हाला पण अजून पेमेंट नाही मिळालेलं.
आम्हाला पण नाही.
साहेबांबरोबर आमच्या साहेब नाही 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 हो सर, आमच्या साहेबांचे घ्या, साहेबांचे.
या ना तुम्ही. अहो, छत्री तुम्ही सांगा, या. बोला.
<clears throat> माझं नाव ज्ञानोबा घोणे, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघ संलग्न पुणे व सातारा जिल्हा श्रमिक संघाचा संस्थापक सरचिटणीस आहे.
हो, येरगावाला तुम्ही या ना जरा इथून.
मावळ तालुक्याची संघटना गेली 15 वर्षापासून आम्ही चालवत आहोत. वेहेरगाव तालुका मावळ या ठिकाणच्या 11 कर्मचाऱ्यांना साहेब 6 महिने काम करून पगार मिळालेला नाही. महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातल्या इतर तालुक्यातल्या लोकांना राहणीमान भत्ता लागू झालेला आहे, पण मावळ तालुक्यातल्या येरगावच्या कर्मचाऱ्यांना वारंवार मागणी करून सुद्धा राहणीमान भत्ता आणि त्याची थकबाकी रक्कम मिळालेली नाही. भविष्य निर्वाह निधी कायदा जो आहे 1972चा, या कायद्याप्रमाणे भविष्य निर्वाह निधीची रक्कम कर्मचाऱ्यांच्या पगारातून कपात केली जाते.
त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीची सुद्धा रक्कम तेवढीच कपात केली पाहिजे आणि संयुक्त खात्यामध्ये जमा केली पाहिजे, हा नियम आहे. पण हा नियमसुद्धा येरगावच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत डावलला जात आहे. म्हणून 13 तारखेला आम्ही तालुक्यातील सर्व कर्मचारी या ठिकाणी जमलो होतो आणि 13 तारखेला नोटीस तयार करून माननीय गटविकास अधिकारी साहेबांना, येरगावच्या सरपंचांना, उपसरपंचांना, ग्रामसेवकांना, पोलीस निरीक्षक वडगाव मावळचे, आउटपोस्ट ग्रामीणचे पोलीस इन्स्पेक्टर लोणावळा यांना पण नोटिसा दिल्या आहेत. आणि 13 तारखेपासून आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे. जर 2-3 दिवसामध्ये पगार मिळाला जर नाही आणि आमचा प्रश्न मार्गी लागला जर नाही तर आज 20 तारखेपासून आम्ही पंचायत समितीच्या कार्यालयासमोर बोंब ठोकणे, शंखध्वनी कार्यक्रम करणार आहोत. अशा प्रकारची लेखी नोटीस आम्ही सर्वांना दिलेली आहे. पण कुणीच याची दखल न घेतल्यामुळे अक्षरशः पावसामध्ये आम्हाला या ठिकाणी बोंब ठोकायची वेळ आलेली आहे. हे आमचं दुर्दैव आहे. वास्तविक पाहता साहेब, आता गौरी गणपतीचा सण आहे, इतर महत्त्वाचे सण आहेत आणि अशा सणाच्या काळामध्ये कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या परिवाराला जर खर्चा पैसे जर नसतील तर त्यांनी नेमकं जीवन जगायचं कसे? गेल्या महिन्यापासून मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत, मुलांच्या शाळेची फी भरायची आहे, गणवेशाचा प्रश्न आहे, वह्या पुस्तकांचा भरमसाठ खर्च आहे. हा सगळा खर्च भागवायचा म्हणल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारावरच सगळ्या गोष्टी घडत असतात आणि 6-6 महिने पगार जर नसतील तर लोकांनी नेमकं करायचं काय? म्हणून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी, अधिकाऱ्यांचं लक्ष वेधण्यासाठी, प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही शंखध्वनी आंदोलन करीत आहोत. जोपर्यंत आम्हाला पगार मिळत नाही, जोपर्यंत आम्हाला लेखी ठोस आश्वासन मिळत नाही, तोपर्यंत आमचं इथं बेमुदत कार्यक्रम चालूच राहणार आहे. अशा प्रकारचा निर्धार तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी केलेला आहे. आमच्या तालुक्याच्या कर्मचारी संघाचे अध्यक्ष श्री राजेंद्र कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हा सगळा लढा आमचा चालू झालेला आहे. आमच्या जिल्ह्याचे अध्यक्षसुद्धा थोड्याच वेळात या ठिकाणी गणेश वाळुंजकर साहेब येणार आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही सगळी चळवळ आमची चालू राहणार आहे, याची आपण नोंद घ्यावी ही विनंती.